हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजची दिवसाची सुरुवात ना मी देवपूजापासून केलेली आहे आणि इकडे सकाळची म्हणजे देवपूजा पण झालेली आहे. आणि कसं काय सकाळी लवकर उठलं ना आपली देवपूजा पण होते आणि नंतर मी आपली विठ्ठलाची पूजा आणि तुळशीला वगैरे पाणी घालायचं असतं. हे डेलीचं सगळ्या आयांना आणि सगळ्या गृहिणींना असतं बरं का हे काम. डेलीचं काम काही चुकत नाही, प्रत्येक स्त्रीला हे काम करावंच लागत असतंय. आणखीन मी नंतर तुळशीला वगैरे पाणी घातलं आणि तुळशीला पाणी घालून रांगोळी वगैरे काढली. प्रत्येक आई कुठे काय करते हे माहीतच असते बरं का. प्रत्येक आईला आई झाल्यानंतरच कळते की आई काय करते आणि आई कुठे काय करते. आणि बघा तुम्ही पाहू शकता सकाळचे 7:15 वाजलेले आहेत आणि 7:15 वाजताना मी सकाळी चहा वगैरे ठेवलेला आहे साईडला. आणि माझ्यासाठी ना मी थोडंसं सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी पिते, कारण मला थोडंसं थंडीमध्ये ना सकाळ सकाळी थंड असं पाणी जात नाही. आणि तुम्ही पाहू शकता इकडं शौर्यच्या टिफिनसाठी मी अशी मटकी भिजवली होती काल, ती आता खूप छान अशी मोड आलेली आहे. तुम्ही पाहू शकता बघा, असं पुरणाच्या चाळणीमध्ये टाकून वरती एक कॉटन कापड झाकून ठेवलेलं होतं आणि भरपूर अशी छान छान अशी मोड आलेली आहे. आणि मी कोमट पाणी करून मी थोडंसं ओवा टाकून मी थोडंसं कोमट करून पाणी पिते आणि एक ग्लास पाणी पिलं सकाळी असं एकदम फ्रेश वाटतं. आणि आता मी सकाळी बघा कुकर लावून घेते. सकाळीच आणि डेलीचं हे काम असतंच, कुकर लावलं डेली आमच्या घरी ना हे डेलीचं स्वयंपाक असतंच. कुकरला वरण भात हे लागतंच. आणि शौर्य लहान मुलं असताना शौर्यला तर खूप आवडतो बरं का भात, म्हणून मला सकाळी नेहमी भात लावावाच लागतो. आणि भात लावल्यानंतर ना मला भाजी वगैरे निवडून ठेवायची आहे. आणि भाजी वगैरे निवडून जास्तीचा आज काही स्वयंपाक नाही, फक्त माझ्यासाठी आणि आहोंसाठी स्वयंपाक बनवायचा आहे, कारण आज आईचा आणि बाबांचा उपवास आहे, मंगळवारचा उपवास असतो. आणि इकडे बघा माझं इकडं चाललेलं आहे दूध वगैरे, पातेल्यात दूध असलेलं ना थोडं असल्यामुळे मी तांबल्यात वगैरे काढून ते फ्रीजमध्ये ठेवते आणि जेणेकरून भांडे सगळे रिकामे होतील आणि भांडे घासायला पडतील. आणि आई कुठे काय करते तर आई सगळ्या घराघरात काम करते. आई जिथं जाईल तिथं सगळ्या माणसांना लागून घेते. असे आहे बरं का आईचं हे डेलीचं व्लॉग. आणि इकडं चाललेलं आहेत माझं चपात्या वगैरे करणं. आणि सकाळी जास्त आज काही चपात्या जास्तीच्या नव्हत्या, एक 5-6 चपात्या बनवायच्या होत्या माझ्यासाठी आणि शौर्याच्या पप्पांसाठी. आणि बाबांना आणि आईंना खिचडी बनवायची आहे म्हणून 5-6 चपात्या बनवलेल्या आहेत. आई कशी करत असते, प्रत्येक गृहिणींना येणाऱ्या जाणाऱ्यांचं बघत असते, पाहुणे रावळे घरातल्यांची केअर सगळं असं काळजी करत असते बरं का आई. आईला कधी सुट्टी नाही, आईचं काम डेली असतंच. म्हणून गृहिणीला, प्रत्येक गृहिणीला असं काम असतंच, पण जेव्हा आई झाल्यावरतीच कळत असते बरं का. पण जेव्हा केव्हा आपण माहेरी असतो ना, आईच्या घरी होतो लग्नाच्या आधी, तेव्हा आईनं जेव्हा काम सांगितलं तर नाही जाई मी करत नाही आई, असं आपण सहज बोलून जात असतो. पण तीच मुलगी आज एक आई झाली ना, ती सगळ्या अशी घरातल्या जबाबदाऱ्या पूर्ण पाडत असते आणि सगळा स्वयंपाक करत असते आणि सगळ्या घरातल्यांची काळजी करत असते आणि घरातला कानाकोपरा सगळीकडे लक्ष असतं आईचं. आणि इकडं चाललेलं आहेत बघा शौर्यसाठी मला मटकीची उसळ बनवणार त्याच्या टिफिनसाठी. त्याला कांदा घालायला आवडत नाही म्हणून मी लसणाची फोडणी देऊन मटकीची उसळ बनवलेली आहे आणि माझ्यासाठी आणि आहोंसाठी बनवलेला आहे, कांदा घालून मटकीची उसळ बनवलेली आहे.
आणि आता शौर्यला टिफिनला नेणार आहे. तो काय सकाळी आता खाणार नाही. आता सकाळी कसं चहा वगैरे तो काही पित नाही, मग कधी कधी तरी असं चहा बिस्किट खात असतो. आणि आता थंडी तरी इतकी सुटली ना, भयानक थंडी सुटलेली आहे. तरी माझं चाललेलं आहे बघा सकाळी 7:30ला स्वयंपाक करणं, कारण शौर्य 9:30 9:15 वाजता स्कूलला जातो. म्हटलं आता थंडी असो काही असो, पण आपल्या गृहिणीला हे काम करावंच लागतं. आपले मुलं शाळेत जाणार असतात म्हणून सगळे आई, प्रत्येक आई अशी उठून माझ्यासारखी अशी काम करतच असते. आणि शौर्य स्कूलला चाललेला आहे. मी त्याला रेडी वगैरे केलं, युनिफॉर्म वगैरे घातला आणि त्याला टिफिन वगैरे देऊन बॅगेत ठेवते. आणि मी शौर्य आता चाललेला आहे बघा. आणि त्यांच्या पप्पा घेऊन जाते शौर्यला स्कूलला आणि बाईकवरती जाणार आहे शौर्य. किती 5 मिनिटाचा अंतर आहे शौर्यचं स्कूल, काय खूप असे लांब नाही. आणि शौर्य आता चाललेला आहे. तो माझ्याशी काय बोलतो पण मी ते आवाज म्यूट केलेला आहे. आणि बघा तो माझ्याशी मला बाय केला आणि मी ते पण आवाज म्यूट केलेला आहे. शौर्य खूप असा एकदा ॲक्टिव्ह आहे, एकदा सांगितलं की त्याला कळत आणि तो गेलेला आहे फायनल. आता घरात कसं एकदम असं सुन्न सुन्न वाटतंय. आणि बघा घर मी आता एकदम चकाचक केलेलं आहे. आणि सगळा स्वयंपाक झाल्यानंतर मी असं सगळं असं झाडू वगैरे मारून फ्रेश वगैरे होऊन मी ते देऊन देते. आणि सकाळी आज कपडे धुवायला आज खूप उशीर झाला होता. म्हटलं आज थोडं कपडे उशिरा झाले, सकाळी 9 वाजताच आम्ही कपडे धुते, कारण आता थंडी असल्यामुळे थोडासा वेळ झालेला आहे. आणि इकडे मी भांडे पण बाहेरच घेऊन आलेले आहे. भांडे कपडे दोन्ही मिळूनच बाहेर होते, म्हणून मी बाहेर असं कपडे भांडे निर्म्यात घालून ठेवले. कपडे एक अर्धा तास भिजायला, म्हणजे भिजले की नाही चांगले कपडे असे निघून जातात पटपट, असे आपले कपडे पण निघून जातात निरमा टाकल्यामुळे, भिजल्यामुळे असे लवकर घाण निघून जाते. आणि माझं चाललेलं आहे इकडं कपडे वगैरे धुणं आणि ती मुलगी पण माझ्याशी बोलते, ते पण मी आवाज म्यूट केलेला आहे. आणि आता माझे सगळे आता कामे झालेले आहेत फायनल, फक्त आता कपडे आणि भांडे दोनच राहिले होते. आणि सकाळी ना गावाकडे कसं इकडं भरपूर अशी थंडी असते आणि कसं इकडं थंडी भरपूर असले ना सकाळी मग नको असं वाटतं उठायला, तरी पण आम्ही 5:45 6 वाजता उठतोच. आणि इकडे बघा सगळे असे कपडे वगैरे मी वाळायला घातलेले आहेत. आणि म्हटलं थोडंसं आज आपल्या बागेत थोडंसं पाहावं, निरीक्षण करावं काय काय झालेलं आहेत आपल्या. आणि इकडे आहेत बघा ओव्याचं झाड आहे, मी तुम्हाला दाखवते ना, मी ओव्याचं पान दाखवते तुम्हाला, झाड दाखवलं नव्हतं बघा. इकडं असं आहे आमचं ओव्याचं झाड आणि खूप फायदेशीर आणि गुणकारी आहे बरं का हा ओवा. आणि आपल्याला जेव्हा किंवा भजे करायचे असतात ना, मी ह्याच बागेतलं ओव्याचं पान तोडून आणून ना भजे करते. खूप स्वादिष्ट आणि खूप चव होते हे ओव्याच्या पानाने. आणखीन चव वास एकदम त्याचा स्मेल त्यांना खूप सुगंध येतो. आणखीन इकडं आहे बरं का किडनी स्टोनचा पाला, म्हणजे मुतखडाचा पाला आहे, पानफुटी म्हणतात त्याला. आणि आपल्याला जर किडनी स्टोन झाला असेल तर ना सकाळी 2 पान आणि संध्याकाळी 2 पान असे खायचे असतात चावून चावून, आणि ते गिळायचं पान, म्हणजे आपल्याला किडनी स्टोन पडण्यास मदत होते. मी नंतर शौर्यला स्कूल आणायला गेले.
शौर्य.
हाय, मी स्कूलमधनं निघालो.
शौर्य स्कूलमधून निघालेला आहे. तो सांगतोय मी आई बरोबर आता घरी चाललेला आहे म्हणून.
ताईनो, आणि आता बघा मी आता हॉस्पिटलला चाललेला आहे, कारण माझ्या बहिणीची डिलिव्हरी झालेली आहे म्हणून बहिणीने सांगितलं की डिलिव्हरी झालेली आहे ये म्हणून.
अचानक ना बहिणीचा फोन आला की नाही बहिणीची डिलिव्हरी झाली म्हणून. बहीण माहीतच राहते माझ्या गावातच, मग 1 किलोमीटर अंतरावरती आहे आणि बहिणीची डिलिव्हरी झाल्यामुळे मला आता हॉस्पिटलला जावं लागलं.
मी आता चाललेली आहे बघा हॉस्पिटलला.
आणि की मी आणि आहो चाललेलो आहोत बघा हॉस्पिटलला. आणखी ना तिथलं हॉस्पिटल ना खूप छान आहे बरं का ताईनो, फक्त प्रसूती महिलांसाठी आहे आणि खूप केअर करतात तिथं. आणि मी आता फायनली ना हॉस्पिटलला आलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृह सोलापूर, ह्याला डफरीन पण म्हणतात. खूप केअर करतात बरं का ह्या हॉस्पिटलमध्ये आणि अजिबात असं घाण वगैरे नसतं. आणि इकडे साईडला थांबलेत बघा आई, भाव, दादा आणि आजी वगैरे थांबलेलं आहे. ते मी आलेले आहे बघा बहिणीला भेटायला. बहिणीचं बाळ झोपलं होतं म्हणून मी थोडंसं शूट केलेलं आहे. हॉस्पिटल ना इतकं स्वच्छ आणि की ना ना काय विचारायची सोय नाही, खूप काळजी घेतात बरं का या हॉस्पिटलमध्ये. आणि मी आणि आजीचं माझं चाललेलं आहे बघा बोलणं वगैरे. आणि इकडे बघा साफसफाईच्या महिला होत्या आणि त्यांनी त्यांना एक कचरा पण पडू देत नव्हते बरं का ताईनो. त्यांनी सारखं झाडू पोछा हे करतच होते आणि मी त्यांना थोडंसं शूट केला. आणि तिथे पण मी थोडासा आवाज खूप गोंगाट होता हॉस्पिटलमध्ये, मग थोडासा त्यांचा म्यूट करून ना मी घेतलेला आहे. खूप काळजी घेतात बरं का या हॉस्पिटलमध्ये आणि एक कचराही पडू देत नाही. तुम्ही पाहू शकता बघा ताईनो साफसफाईवाले मावश्या किती छान काम करतात. आणि खरंच बरं का हॉस्पिटलमधले ना डॉक्टरना इतकी केअर करतात ना, अजिबात असं हे करत नाहीत. आणि सगळी अशी सोयीसुविधा आहे, काही पैसे वगैरे नाही, त्याला सरकारी दवाखाना असं म्हणतात. आणि मी नंतर फायनली आले बरं का इथं घरी चाललेलं निघालो. आणि तिथं हॉस्पिटलमध्ये थोडा शूट केला होता. आणि इथे बघा अशा शौर्यचे पप्पा गेलेले आहेत पेट्रोल पंपावरती पेट्रोल टाकायला आणि मी तिथे बसले होते. आणि गर्दी असते कारण सायंकाळी म्हटलं ना खूप गर्दी असते 4-5 वाजता ना हा पेट्रोल पंपावरती. आणि नंतर आम्ही किराणा दुकानामध्ये आलो, कारण तिथं शौर्यला एक कॅडबरी वगैरे घ्यायची होती, तो घरीच राहिलेला होता. आईस्क्रीम वगैरे होतं, पण आता थंडीचे दिवस आहे, तो आईस्क्रीम सांगितलेला होता, पण आम्ही काय आणलेलं नाही. स्टेशनरीमध्ये आलो आणि इथं शौर्यच्या पप्पाने त्याला घेतलेलं होतं कॅडबरी वगैरे. मी आता फायनली घरी आलेली आहे. आणि घरी येताना खूप असं ट्रॉफिक होतं, मला ना हॉस्पिटलमध्ये असं पाहून खूप असं हे वाटलं बहिणीला, कारण बहिणी असं <laughs> खूप त्रास झालेला आहे असं सांगत होती. आणि मी आल्यानंतर बघा इकडं हीटरला लावलेलं आहे पाणी वगैरे, सकाळची तयारी चाललेली आहे. आणि आता बघा मी सकाळची आता एकदम आत्ताच भरून ठेवतं पाणी, कारण सकाळी उठल्यानंतर.
Good night.
Good night mamma.
बघा शौर्यला इतकी झोप आलेली आहे ना, त्याला काही झोप आवरणा झाले. सगळ्या अशा त्याच्या टेडी बेअर वगैरे ना असं साईडला लावून तो असं झोपी गेलेला आहे.
तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.